बघा, रमेशने काही रक्कम उधार घेऊन 2वार्षिक हप्त्यात 576 रुपये प्रति हप्ता याप्रमाणे परत केली. जर चक्रवाढ व्याजाचा दर 20% असेल तर रमेशने किती रक्कम उधार घेतली होती? प्रिन्सिपल अमाऊंट अर्थात मुद्दल काढायची सर. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हे तुमच्या हितासाठी सांगतो. बरेच लेकर प्रश्न विचारतात. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न ऑलरेडी अवेलेबल असतात. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांनी ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा, परंतु सापडणारे प्रश्न नक्की सर्च केले पाहिजे. हा प्रश्न सोडवत असताना प्रश्नामध्ये किती रक्कम उधार घेतली होती बाबा, म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट अर्थात मुद्दल काढायची. आता त्याचा जो परतफेडीचा काय आहे, हप्ता 576 आहे, म्हणजे 2वार्षिक हप्त्यामध्ये त्यांना परतफेड केली रक्कम घेतलेली आणि प्रत्येक हप्ता 576 रुपये प्रति याप्रमाणे आहे. हप्ते 2 आहेत. 576 हा पहिला हप्ता आणि व्याजाचा दर कॉमन आहे 20%. मांडत असताना मात्र चक्रवाढ व्याज काढण्यासाठी जी आम्ही पद्धत अवलंबतो, 1 अधिक व्याजदर 20, छेदस्थानी 100 असते. इथं अधिक स्वरूपात परत दुसरा हप्ता 576, 1 अधिक व्याजदर 20%च आहे, मात्र 2 हप्त्यामध्ये ती रक्कम परत केली म्हणून इथं या कंसाच्या डोक्यावर म्हणजे घात स्वरूपात 2 मांडायचे. इथं का नाही मांडायचे सर? याला जर संयुक्तिक लिहिलं आम्ही समजा चक्रवाढ व्याजाच्या सूत्राप्रमाणे ए बराबर पी कंसामध्ये 1 अधिक आर भागीला 100 आणि त्याचा घातांक एन म्हणजे नंबर ऑफ इयर, हे विभक्त स्वरूपात मांडलं, एका याला 2 मांडा, खालच्या कंसाचा घात 2 करा. ओके, अर्थ तोच आहे. आता पी बराबर 576, छेदस्थानी असलेल्या कंसाचं बारीक निरीक्षण असे की 1 अधिक हा भाग जो लेकरांनो आहे इथं 0 0 कपात केल्यानंतर हा भाग जातो 0.2. आता अधिक इथं सुद्धा 576 छेदस्थानी 1 अधिक हा भाग 0.2 न गेला, मात्र इथं डोक्यावर 2 आहे. याला संयुक्तिक मांडला असतं तर घात 2च आला असता. इथं मुदत 2 वार्षिक हप्त्यात आहे म्हणून आम्ही एका कंसाचाच घात 2 घेतला. इथं जर 2 घेतला तर कार्यक्रमच चकते. ते संयुक्तिक डोक्यावर 2 घेतल्याप्रमाणेच ही रचना आहे. फक्त गणित उत्तराप्रत भराभर जावं म्हणून ही रचना गणित सुलभ करण्यासाठी लक्षात घ्या. आता पी बराबर 576 ही गोळाबेरीज करा 1.2 अशी अधिक 576 छेदस्थानी गोळाबेरीज 1.2 अशी, मात्र याचा वर्ग आहे. आता पी बराबर 576 भागीला 1.2 अधिक 576 आणि 1.2चा वर्ग म्हणजे काय, त्याचा वर्ग 1.44 असा होतो. लक्षात घ्या. पी बराबर काय, तर हा भाग लेकरांनो 480 न जातो अधिक हा भाग 400 न जातो. मग आता पी बराबर काय, तर ही बेरीज 880 रुपये ही रक्कम त्या रमेशनं उधार घेतली होती. 880 रुपये हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके, मुद्दल काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येतो.